नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं GTV 192 YouTube चॅनलमध्ये. आज बाबा आणि आजी सुंदर अशी गवळण घेणार आहेत. गवळण आवडल्यास आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर चला आपण गवळणीला सुरुवात करूया.
डोईचा पदर आला खांद्यावरी, आला खांद्यावरी, आला आला खांद्यावरी. हो भरल्या बाजारी जाईन मी, भरल्या बाजारी जाईन मी, भरल्या बाजारी जाईन मी. हातामध्ये टाळ खांद्यावरी वीणा, हातामध्ये टाळ खांद्यावरी वीणा, आता माझे मन येते तरी, आता माझे मन कोणी तरी, डोईचा पदर आला खांद्यावरी, आला खांद्यावरी, आला आला खांद्यावरी. हो भरल्या बाजारी जाई घरी, भरल्या बाजारी जाई घरी.